तुम्ही मराठी लोक असेच आहात, असे म्हणत बँक मॅनेजर अतुल राजेंद्रकुमार गांधी यांनी मराठी भाषेचा अपमान करत महिला शिक्षिकेशी असभ्य वर्तन केल्याने संतप्त झालेल्या शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट देवपुरातील एस बी आय बँकेत जात घडलेल्या घटनेचा जाब विचारत थेट बँक अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी महिला शिक्षिकेच्या फिर्यादीवरून देवपूर पोलीस ठाण्यात बँकेच्या दोन अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर बँक अधिकाऱ्याला कानशिलात लगावल्याने सेनेच्या पदाधिकाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे. महाराष्ट्रभरात विविध बँकेच्या अधिकाऱ्यांनी मराठी भाषेचा अवमान केल्याची घटना या अगोदरही घडली आहे. तसेच धुळ्यात देखील गुजराती बँक अधिकाऱ्याने मराठी भाषेचा अपमान केल्याने सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जाब विचारत मराठी भाषेच्या रक्षणासाठी पुन्हा एकदा आंदोलन केले आहे. त्यासाठी मराठी भाषेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. चार जून रोजी सायंकाळच्या सुमारास गोल्ड लोनचे पैसे भरण्यासाठी गेलेल्या महिला शिक्षिकेची एस बी आय बँकेचे मॅनेजर असणाऱ्या अतुल राजेंद्रकुमार गांधी यांनी विनाकारण हुज्जत घालत काम करण्यास टाळाटाळ केली. पैसे भरण्यासाठी महिला शिक्षिकेने आग्रह धरल्याने तुम्ही मराठी लोक असेच आहात, कधीही येतात, मला मराठी येत नाही, हिंदीत बोला, तुम्ही मराठी लोक चोरी करण्यासाठी आले आहात का, असं म्हणत बँक मॅनेजर जोरात ओरडत गुजराती भाषेत शिवीगाळ करत मराठी भाषेचा अपमान केल्याचा आरोप महिला केला होता. अखेर महिला शिक्षिकेने शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधल्याने शिवसेनेने बँक अधिकाऱ्याच्या कानशिलात लगावत मराठी भाषेचा अपमानाचा जाब विचारला आहे. मराठी भाषेचा अपमान करणारा बँक मॅनेजर गांधी हा शिवसेनेचे पदाधिकारी पोहोचण्याआधीच त्याने पलायन केलं होतं. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी बँकेतील अधिकारी सदाशिव आजगे यांना घेराव घालत घडलेल्या घटनेचा चांगलाच जाब विचारला. मराठी भाषेचा अपमान झाल्याने संतप्त झालेल्या सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आजगे यांच्या कानशिलात लगावल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी परस्पर विरोधी गुन्हे दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे.
चार अ, जून रोजी I T I कॉलेजच्या प्राध्यापिका शिंदे मॅडम यांच्याशी अ, स्टेट बँक शाखेच्या देवपूर शाखेच्या कार्यालयामध्ये जो इन्सिडन्स घडला तो अत्यंत दुर्दैवी असा होता. ह्या मॅडम त्या ठिकाणी पैसे जमा करायला गेलेल्या असताना तिथल्या बँक मॅनेजरने उशिरा का आल्या म्हणून त्यांच्याशी वादविवाद केले. त्या ठिकाणी तुम अ, मराठी लोग हमारे जूतों के नीचे रहते हो, तुम ऐसे ऐसे ही हो, वैसे ही हो, अशा पद्धतीने हिंदीमध्ये अवाच्य पद्धतीने त्याने मराठी भाषेचा आणि या मॅडमचा त्या ठिकाणी मराठी असल्यामुळे त्या ठिकाणी अपमान केला. या गोष्टीचा राग घेऊन मॅडमने त्यांच्याशी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी मी पैसे जमा करायला आलेले आहे, पण त्या बँक मॅनेजरने मॅडमचं कुठलंही ऐकून नाही घेतलं आणि त्यांच्याशी अरेरावी करून हुज्जत त्या ठिकाणी घातली. या संदर्भामध्ये मॅडमने त्यांना भरपूर समजवण्याचा प्रयत्न केला, पण त्या मॅनेजरने काही ऐकून घेतलं नाही. शेवटी मॅनेजर शेवटी या मॅडमने देवपूर पोलीस स्टेशन गाठल्यानंतर या ठिकाणी कंप्लेंट त्यांच्या विरोधामध्ये नोंदवली. तो मॅनेजर या ठिकाणी मॅडमची माफी मागायला आला की आमच्याकडनं यापुढे असा प्रकार होणार नाही. त्या ठिकाणी मॅडमची माफी मागून घेतली आणि मॅडमला त्यांनी गोड बोलून या ठिकाणाहून रवाना केलं, पण त्यांनी मॅडमच्या विरोधामध्ये फिर्याद या पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेली होती, जी अत्यंत चुकीची होती. म्हणजे एकीकडे मराठी माणूस त्या बँकेचा ग्राहक असताना त्या मराठी माणसाच्या ग्रा आपल्याच ग्राहकाबद्दल त्या ठिकाणी अवाच्य शब्दामध्ये त्या ठिकाणी बोलायचं आणि मुजो माजोडापणा त्या ठिकाणी दाखवायचा हे अत्यंत चुकीचं आहे. संपूर्ण भारतामध्ये एस बी आयचे कर्मचारी अशा पद्धतीने अरेरावी करतात. या एस बी आयच्या कर्मचाऱ्यांवरती अत्यंत घाणेरड्या पद्धतीचे मीम्स तुम्ही इंस्टाग्रामला बघू शकता, फेसबुकला बघू शकता, त्यांच्यावरती त्या पद्धतीचे व्हिडिओ त्या ठिकाणी बनवले जात आहेत. यांना यांच्या युनियनचा त्या ठिकाणी गर्व आहे. या संदर्भामध्ये मॅडमने या धुळे शहराचे माजी आमदार अनिल अण्णा गोटे यांच्याकडे तक्रार केल्यावर अनिल अण्णा गोटेंनी जिल्हाप्रमुख अतुल भाऊ सोनवणे, उपजिल्हाप्रमुख नरेंद्र परदेशी आणि संपूर्ण शिवसैनिकांना आदेश दिले त्या ठिकाणी की तुम्ही त्या एस बी आयच्या मॅनेजरला जा मॅनेजरला जाऊन त्या ठिकाणी समजावा. आणि एका मराठी स्त्रीची जी एक प्राध्यापिका आहे, एका वेल एज्युकेटेड संस्थेमध्ये शासकीय तंत्रनिकेतन I T I त्यामध्ये त्या प्राध्यापिका आहेत आणि त्या मॅडमची त्या ठिकाणी माफी मागायला लावा. त्या इन्सिडन्सकरता आम्ही देवपूर शाखेमध्ये सकाळी अकरा वाजता गेलो. संबंधित मॅनेजर हा दुसऱ्या ठिकाणी ट्रेनिंगला गेल्याचं त्यांनी सांगितलं आणि जो लोन ऑफिसर होता त्या लोन ऑफिसर अजगेने देखील या मॅडमशी अरेरावी केलेली होती. आम्ही त्याला बोलवलं, त्याने परत शिवसेना पदाधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी वादविवाद घातला. वादविवाद घातल्यानंतर तो माफी मागायला तयार नव्हता आणि त्या प्रकारामधनं त्याने परत त्याचा माजोडेपणा त्या ठिकाणी दाखवला. त्या प्रकारामधून त्या ठिकाणी वाद निर्माण झाला आणि आम्ही लागलीच मॅडमला घेऊन या ठिकाणी देवपूर पोलीस स्टेशनला आलो. सकाळी बारापासून आत्ता सायंकाळचे सहा वाजलेले, तोपर्यंत संपूर्ण कायदेशीर प्रोसिजर या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी मी संपूर्ण बँकेच्या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की तुमचं आणि आमचं या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं वैर नाही. एस बी आयचे ग्राहक हे महाराष्ट्रामध्ये सर्वच्या सर्व मराठी बांधव आहेत आणि त्या ग्राहकांवरती तुमची बँक चालते. या कर्मचाऱ्यांचे प्रकार पगार त्या ठिकाणी या ग्राहकांवरती अवलंबून असतात. ग्राहकांनी त्या ठिकाणी ठेवी जमा केल्या नाही, ग्राहकांनी त्यांचे फंड जमा केले नाही, यांना व्याज त्या ठिकाणी भेटणार नाही आणि गव्हर्नमेंट यांचं पेमेंट त्या ठिकाणी करणार नाही. पण हे अत्यंत माजुरडे असे झालेले आहेत, त्यांच्या युनियनचा ते धाक दाखवतात आणि अत्यंत घाणेरड्या प्रकाराने त्यांनी एका महिलेला या ठिकाणी टॉर्चर केलेलं आहे. हा संपूर्ण प्रकार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही पक्षश्रेष्ठींना दाखवलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एस बी आयच्या विरोधामध्ये उद्यापासून या ठिकाणी आंदोलनं ठिकठिकाणी त्या ठिकाणी सुरू होणार आहेत आणि यापुढील संपूर्ण कायदेशीर कारवाईला या ठिकाणी आम्ही पदाधिकारी असो किंवा मॅडम असेल, आम्ही संपूर्ण कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जायला या ठिकाणी तयार आहोत.
तर अ, गेल्यानंतर मी मॅनेजर सरांना भेटले. मॅनेजर सरांना सांगितलं की माझे पैसे भरून घ्या. तर अ, ब- कदाचित त्यांना कामाचा कंटाळा आला असेल किंवा त्यांना कुठं जायचं असेल तर त्यांनी माझ्याशी अतिश अतिशय उद्धट भाषा वापरली. त्यात त्यात त्यांना मराठी बिलकुल कळत नव्हतं, तरी पण मी त्यांच्याशी हिंदीमधून बोलले. पण अ, नंतर त्यांनी खूपच जास्त उद्धटपणाने शिवीगाळ करायला सुरुवात केली त्यांच्या गुजराती हिंदी भाषेमधून. मग मी त्यांना म्हटलं की अ, अ, मराठी भाषेचा त्यांनी अपमान केला. मी जेव्हा बोलली की मला तुम्ही अ, व्यवस्थित समजून सांगा वगैरे, तर मग त्यांनी डायरेक्ट त्यांच्या गुजराती भाषेतून शिव्या दिल्या आणि म्हणे मराठा लोग मराठा लोग हमेशा हमारे जूते के नीचे रहते हैं और क- कुछ समजता नहीं, मुंह उठा के चले आए. भरपूर म्हणजे अ, वेगवेगळे शब्द असे वापरले की मी बोलू पण शकत नाही, अ, असे शब्द वापरले माझ्यासाठी. आणि एका लेडीजशी जर की असं बोलताय आणि मी तर शिक्षित आहे, माझ्याशी असं बोलताय, तर सर्वसामान्य जे अडाणी लोक आहे त्यांच्याशी ते कसं वागत असतील? आणि हे सगळं बँकेच्या वेळेस झालं. आणि त्यातल्या त्यात जेव्हा मी त्यांना बोलली की तुम्ही आता जे काही बोलले ते सगळं मला तुम्ही एकदा माझ्या मोबाईलवरती बोलून दाखवा, तर ते सर लगेच पळाले आणि म्हणे की अ, चोरीचा अटेम्प्ट करायला आले म्हणे, हिंदीतून बोलायला लागले. आणि मला धक्काबुक्की पण केली त्यांनी आणि अश्लील शिवीगाळ पण दिली त्यांनी. आणि त्यांच्याबरोबर अजून एक व्यक्ती होता, या माणसाचं नाव आहे अ, अ, अतुल गांधी आणि सदाशिव वजगे, हे दोघं जण होते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. नरडाणा एम I D सीतील शासकीय मूल्यानुसार दोन कोटीच्या टी सोळा प्लॉटवर अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपयांचं कर्ज काढून उद्योगाच्या नावाखाली एकतीस जणांनी अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपये हडप केल्याचा धक्कादायक प्रकार ॲडव्होकेट कृष्ण मोरे यांनी उघडकीस आणला आहे. या प्रकरणी शिंदखेडा न्यायालयाच्या आदेशानुसार एकतीस जणांविरोधात गुन्हा देखील दाखल करण्यात आला. यात एम I D सीच्या शासकीय अधिकाऱ्यांसह धुळ्यातील काही उद्योगपतींचा समावेश आहे. नरडाणा एम I D सीतील प्लॉटची रचना बदलण्यात आली असून दस्तऐवजामध्ये फेरफार होण्याची दाट शक्यता असल्याचा संशय व्यक्त करत या प्रकरणी न्यायालयीन लढाई सुरू असून अपहार करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी मोरे यांनी केली आहे. नरडाणा एम I D सीमध्ये दोन हजार अकरा साली सचिन भिकमचंद जैन यांच्या नावाने प्लॉटसाठी अर्ज करण्यात आला. विविध शासकीय अधिकाऱ्यांच्या तपासणीनंतर सदरचा plot Big B Property Private Limited या कंपनीच्या नावावर वर्ग झाला होता. सदरच्या प्लॉटचे शासकीय मूल्य दोन कोटी रुपये असताना नियमबाह्य पद्धतीने अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपयांचं कर्ज देण्यात आलं. केवळ दोन वर्ष उद्योग दाखवून नंतर बंद दाखवण्यात आला आणि सदरचं कर्ज हडपून शासनाची फसवणूक करण्यात आल्याचा आरोप तक्रारदार कृष्ण मोरे यांनी केला.
नरडाणा एम आय डी सीमध्ये सचिन भिकमचंद जैन या व्यक्तीच्या नावाने एक प्लॉट मागणी अर्ज करण्यात आला दोन हजार अकराला आणि त्यानंतर तो जो प्लॉट मागणी अर्ज होता याची विविध शासकीय अधिकाऱ्यांच्या हाताखालून जेव्हा ते अर्ज गेला तर तो सरते शेवटी big P private प्राय प्रॉपर्टीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या नावावर वर्ग झालेला होता आणि त्या प्लॉटचं मूल्य शासकीय मूल्य दोन करोड असताना त्या प्लॉटवर अकरा कोटी रुपये कर्ज देण्यात आलं. तर हे कर्ज जे आहे हे नियमबाह्य पद्धतीने देण्यात आलं किंवा नियमाने जरी देण्यात आलं असेल तर त्या ठिकाणी दोनच वर्ष हा उद्योग चालला आणि तो उद्योग बंद दाखवण्यात आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ कुठेतरी कर्ज घेऊन मोठ्या प्रमाणात तो उद्योग बंद करायचा अशा पद्धतीचे उद्योग Nardana M I D C, Dhule M I D C म्हणजे पूर्ण जे रिजन आहे आपलं या सर्व ठिकाणी सुरू आहे. याची उकल व्हावी यामुळेच आम्ही मेहरबान शिंदखेडा न्यायालयात तक्रार दाखल केली होती आणि न्यायालयाच्या आदेशाने याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर व्यक्ती जे आहेत यांनी अटकपूर्व जामिनासाठी मेहरबान धुळे न्यायालयात वेळोवेळी अर्ज दाखल केले, परंतु त्यांनी कोणतंही कामकाज न करता सदर अर्ज मागे घेतलेले आहे व एक शासकीय कर्मचारी यातील ज्यांनी रिव्हिजन अर्ज दाखल केलेला होता सदर रिव्हिजन अर्जाच्या अनुषंगाने मेहरबान एस डी कोर्टाने सदर त्यांचा रिव्हिजन अर्ज देखील फेटाळलेला आहे. आजपर्यंत हा स्टेटस आहे. याच्यानंतर मेहरबान न्यायालयाने जी जी काही कार्यवाही होईल त्या संदर्भात आम्ही तुम्हाला सांगू. प्रत्यक्ष नरडाणा एम I D सीमध्ये कालच आमचे एक मित्र होते, ते गेले होते मीडियाचे प्रतिनिधी, तर त्यांना असं सांगण्यात आलं की या ठिकाणी सर्व प्रकारची प्लॉटची जी रचना आहे ती बदलण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे नेमका प्लॉट नंबर टी सोळा कुठे आहे याचं आकलन होत नाही आहे. त्या ठिकाणची जी लोकं आहेत ती सांगायला तयार नाही आहेत आणि आमचीही तीच मागणी आहे की संबंधित अधिकारी कर्मचारी हे या दस्तऐवजांमध्ये फेरफार करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ते करतायत, याच्यामुळे याच्यावर तात्काळ कारवाई होणं गरजेची आहे.
या प्रकरणी ॲडव्होकेट कृष्णा मोरे यांनी शिंदखेडा न्यायालयात दाद मागितली असता शिंदखेडा न्यायालयाने कोट्यवधी रुपये हडप करणाऱ्या एकतीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश पोलिसांना दिले होते. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा देखील दाखल केला. शिंदखेडा न्यायालयाच्या आदेशाविरोधात काही आरोपींनी धुळे न्यायालयात रिव्हिजनसाठी अर्ज दाखल केला होता. मात्र धुळे न्यायालयाने शिंदखेडा न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत संबंधितांचा अर्ज फेटाळला आहे. शासनाची फसवणूक करून अकरा कोटी अडुसष्ट लाख रुपये हडप करणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी मोरे यांनी केली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
शिरपूर अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गावर शिरपूर ते शहादा दरम्यान मोठ्या प्रमाणात खड्डे निर्माण झाले आहे. अनेक वेळा निवेदन देऊन अनेक संघटनांनी आंदोलन करूनही महामार्गाचे दुरुस्तीकरण होत नाही. दोन हजार तेवीसमध्ये या महामार्गासाठी त्रेसष्ट कोटींचा भरीव निधी आला होता. मागील अनेक वर्षांपासून कोट्यवधी रुपयांचा निधी या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी मिळत आहे. मात्र आजपर्यंत या महामार्गाचे दुरुस्तीकरण करण्यासाठी शिरपूर फर्स्टने अनोखं आंदोलन करत खड्ड्यात बनावट पाचशेच्या नोटा ठेवून वटसावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने वटवृक्ष खड्ड्यात लावून अनोखं आंदोलन केलं आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी कोणत्या खड्ड्यात पडला? भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाचे अधिकारी अजून किती बळींची वाट बघत आहे, असा आक्रमक सवाल शिरपूर फर्स्टच्या आंदोलनकर्त्यांनी केला आहे. येत्या दहा दिवसात महामार्गाचे काम सुरू न झाल्यास एन एच ए आय धुळ्याच्या कार्यालयात खड्ड्यात साचलेल्या पाण्याने अधिकाऱ्यांची आंघोळ करण्यात येईल, असा संतप्त इशारा शिरपूर फर्स्ट व ग्रामस्थांनी वाघाडी येथे झालेल्या रास्ता रोको आंदोलनादरम्यान दिला आहे.
शिरपूर शहादा महामार्गांवरती खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा इथं प्रश्न पडलेला आहे. मागील दोन वर्षांपासून कोट्यवधी रुपयांचा निधी या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी मिळत आहे, तरी सुद्धा अनेक वर्षांपासून या मार्ग महामार्गाची अवस्था ढिसाळ आहे. रोज होणारे अपघात, खड्ड्यांमुळे जाणारा जीव, तरीही हे शासन प्रशासन एन एच I यावर लक्ष देत नाही. एन एच I ला इतका मोठा भरीव निधी मिळून सुद्धा या महामार्गाचं दुरुस्तीकरण का होत नाही, हा सर्वात मोठा प्रश्न इथल्या ग्रामस्थांना पडलेला आहे. आणि याच विरोधात आज आम्ही शिरपूर फर्स्टच्या वतीने सर्व ग्रामस्थांना घेऊन वाघाडी येथे रस्ता रोको आंदोलन केला आणि शासनाचे कोट्यवधी रुपये जो निधी मिळाला होता तो नेमका या रस्त्याच्या कोणत्या खड्ड्यात पडला याचा शोध घेण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं. आज वड पौर्णिमासारखा शुभ दिवस आहे, वडचा झाड लावून आम्ही आज संकल्प केला की जर का येत्या दहा बारा दिवसात या महामार्गाचं दुरुस्तीकरण झालं नाही तर येत्या काळामध्ये एन एच आयच्या कार्यालयासमोर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करू आणि या एन एच आयच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय शिरपूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता शांत बसणार नाही.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीच्या मंदिरात दरवर्षीप्रमाणे यंदाही वट सावित्री पौर्णिमा एकविरा देवी मंदिर ट्रस्टच्या वतीने साजरी करण्यात आली. या निमित्ताने तीनशे एक्कावन्न किलो हापूस आंब्याची आरास लावण्यात आली, तर एकशे अकरा पुरणपोळ्यांचा भोग देखील यावेळी देवीला अर्पण करण्यात आला. वट सावित्री पौर्णिमेच्या निमित्ताने मंदिर परिसरात आलेल्या भाविकांसाठी आंब्याचा रस, पुरणपोळी व मसाले भात ठेवण्यात आल्या असल्याची माहिती एकविरा देवी मंदिराचे विश्वस्त सोमनाथ गुरव यांनी यावेळी दिली.
देवी व रेणुकामाता मंदिर ट्रस्टच्या वतीने श्री एकविरा देवी मंदिरामध्ये आज सालाबादप्रमाणे वटपौर्णिमेचा कार्यक्रम झाला. वटपौर्णिमानिमित्त आई भगवतीला एक तीनशे एक्कावन्न किलो आंब्याचा आरास लावण्यात आलेला आहे आणि एकशे अकरा पुरणपोळी, खापरची पुरणपोळी एकशे अकराचा भोग लावण्यात आलेला आहे. आणि आजच्या ह्या महाप्रसादात पुरणपोळी, आंब्याचा रस आणि मसाले भात असा महा भंडारा आहे. आणि आजच्या ह्या पालखी उत्सवाला धुळ्याचे विद्यमान आमदार अनु अग्रवाल यांच्या सौ काय तिचं नाव अल्फा अग्रवाल व प्रतिभाताई चौधरी यांच्या हस्ते पूजन करून पालखी काढण्यात आली आणि प्रसाद देखील त्यांच्या हस्ते वाटण्यात आला. आजचा ह्या वटपौर्णिमा निमित्ताने पालखीचे भोई देखील सगळं महिला झाले होते. महिलांच्या हातून हा सगळा कार्यक्रम झाला आणि महिलांचा ते दिन निमित्त आधी गेलेला आहे, पण आज वटपौर्णिमेचं महिलांचं महत्त्व आहे म्हणून आज महिलांच्या हातून पूजाविधी आणि पालखी आणि प्रसाद वाटप करण्यात आलेला आहे आणि सर्वजण आनंदाने प्रसाद घेत आहेत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
धुळ्यातील एस बी आय बँकेत झालेल्या शिवसेनेच्या राडा प्रकरणी धुळे शहरातील देवपूर भागात असलेले एस बी आय बँकेचे कर्मचारी आता चांगलेच आक्रमक झाल्याचे बघायला मिळत आहे. मराठी महिलेशी असभ्य वर्तन केल्याच्या रागातून धुळ्यातील ठाकरेंच्या शिवसैनिकांनी बँकेच्या अधिकाऱ्यांच्या कानशिलात लगावत ठाकरेंच्या शिवसैनिकांनी बँकेत राडा घातल्याप्रकरणी आज बँकेचे कर्मचारी चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहे. आज एस बी आय बँकेच्या कर्मचाऱ्यांनी बँक बंद ठेवत काळे फिती लावून शिवसैनिकांचा जोरदार निषेध केला आहे.
काल झालेला जो काही हल्ला होता, उबाठा ग्रुपनी येऊन जे सात आठ दहा पंधरा लोकांनी येऊन आमच्या एका अधिकाऱ्यावर हात उचलला, शिवीगाळ केली. त्याच्यानंतर त्यांनी त्या एका लेडीची माफी मागायला लावली, काही चूक नसताना माफी मागायला लावली. माफी माग आणि हे ऑन ड्युटी असताना सगळं केलं. वेळेच्या बाहेर जाऊन त्यांनी मदत केली, तरीसुद्धा त्यांनी हे सगळं असं केलं. आणि याच्या विरोधात आम्ही आज ब्रांच बंद ठेवली आहे आणि आम्ही हे काल एफ आय आर पण दाखल केली त्या लोकांच्या अगेन्स्टमध्ये. आणि आता आम्ही कलेक्टरला पण निवेदन देतो निवेदन देतोय की त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आणि फिता लावून हे निदर्शन देतोय आणि कलेक्टर ऑफिसला लेटर पण देतोय.
यावेळी बँकेच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले की कुठलंही कारण नसताना शिवसैनिकांनी कामाच्या वेळेस बँकेच्या अधिकाऱ्याला विनाकारण मारहाण केली, त्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी करत काळी फिती लावत काम बंद निषेध आंदोलन करण्यात आलं आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
शिरोमणी सावता महाराजांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
धुळे जिल्हा सावता परिषदेची जिल्हास्तरीय बैठक धुळे शहरातील आदर्श हायस्कूल या ठिकाणी संपन्न झाली आहे. माळी समाजातील कार्यासाठी समाज संघटनांच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील अग्रगण्य असलेल्या व संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक मिळवणाऱ्या सावता परिषदेची बैठक घेण्यात आली. तर या बैठकीत प्रामुख्याने नूतन जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत बैठकीला सुरुवात झाली. या बैठकीत जिल्हा कार्यकारिणी प्रामुख्याने जिल्हाध्यक्ष युवराज माळी यांच्या मार्गदर्शनात ही बैठक संपन्न झाली. यावेळी धुळे महिला जिल्हाध्यक्षपदी नंदा चुडामण माळी, जिल्हा मुख्य सचिव शिंदखेडा ईश्वर माळी, जैताने जिल्हा उपाध्यक्ष नवल खैरनार, मांडळ जिल्हा उपाध्यक्ष संतोष खैरनार, जिल्हा मुख्य संघटक संदीप देवरे, जैताने जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र सूर्यवंशी, शिरपूर जिल्हा संघटक गौरव सोनवणे, मांडळ जिल्हा सचिव योगेश माळी, धुळे जिल्हा सचिव किशोर सोनवणे, धुळे जिल्हा युवक अध्यक्ष बिपिनचंद्र रोकडे, शिरपूर जिल्हा प्रवक्ता नितीन रोकडे, धुळे महानगर प्रमुख भिकन बाविस्कर यांची या ठिकाणी निवड करण्यात आली. त्यांना नियुक्तीपत्र देखील प्रदान करण्यात आले. यावेळी भाऊसाहेब जाधव, जितेंद्र माळी, सुनील माळी, विजय सूर्यवंशी, परमेश्वर माळी आदी सर्वच समाज बांधव व सावता परिषदेचे आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात नूतन कार्यकारिणीच्या माध्यमातून धुळे जिल्ह्यातील माळी समाज बांधवांच्या हितासाठी विविध सामाजिक उपक्रम राबवून समाजाचे आपण काही देणे लागतो म्हणून राबवण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष युवराज माळी यांनी यावेळी दिली.
हजार पंचवीस रोजी सावता परिषदेची जिल्हा कार्यकारिणी बैठक देवळे देवपूर येथील आदर्श माध्यमिक विद्यालय या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी या संस्थेचे संचालक माननीय गौरवभाऊ सोनवणे, त्याचप्रमाणे संधाने परिवार या ठिकाणी उपस्थित होते. या सावता परिषदेच्या ध्येय धोरणाबाबत, जनजागृतीबाबत मार्गदर्शन करण्यात आले. त्याचनंतर या सावता परिषदेच्या कार्यकारिणी संदर्भात या धुळे जिल्ह्याची कार्यकारिणी आज जाहीर करण्यात आली. या धुळे जिल्हा कार्यकारिणी जाहीर करीत असताना महिला, युवा व जनसमुदाय, माळी समाज यांना योग्य स्थान या ठिकाणी देण्यात आलं. त्याचप्रमाणे त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांच्या गौरव व यथोचित सन्मान करण्यात आला. भविष्यात सावता परिषदेच्या वतीने जिल्हास्तरीय गुणगौरव समारंभ, विविध उपक्रम राबवण्याचे या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आणि भविष्यात येणाऱ्या सामाजिक अडचणी कशा दूर करता येतील या संदर्भात विचारविनिमय करून या बैठकीचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. धन्यवाद. जय सावता. या बैठक उपस्थित सर्व साक्री, धुळे, शिरपूर आणि शिंदखेडा या ठिकाणाहून सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.